पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत हतगड येथे ग्रामसभा संपन्न. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत हतगड येथे पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या सौ तुळसाबाई पवार यांच्या हस्ते करून ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सांस्कृतिक भवन येथे सर्व विषयांवर चर्चा करून अटी शर्ती सांगून ग्रामपंचायत येथील मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, जिल्हा सहकारी विकास अंतर्गत येणाऱ्या योजनांच्या व ग्रामपंचायतमध्ये विविध कार्यकारी दुग्धजन्य कुक्कुटपालन मत्स्य शबरी आवास योजना दोन हजार चोवीस उद्दिष्टाप्रमाणे लाभार्थ्यांची निवड करणे, आलेल्या अर्जाचे वाचन करून त्यावर निर्णय घेणे, रोजगार हमी योजनेच्या लेखाजोखा करून ग्रामस्थांना सुरळीत कामे द्या, तसेच गावातील पाणी पुरवठा सुरळीत करा, खांबावर बल्ब बसवणे अशा प्रकारे समस्या मांडून त्वरित सोडवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली. यावेळी ग्रामसेवक वसंत भोई यांनी मनोगतात सांगितले की ग्रामपंचायतीत किंवा खेड्यापाड्यात गावात बालविवाह होऊ देऊ नका, तसेच कुठेही बालविवाह होत असेल तर त्वरित कळवा, तसेच माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. तसेच ग्रामसेवक यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी सरपंच देविदास दळवी, उपसरपंच मोतीराम पवार, पोलीस पाटील गणेश जाधव, सदस्य, अध्यक्ष तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.